शनीला ज्योतिषशास्त्रामध्ये न्यायदेवता असे म्हणतात. शनी हा ना कोणाचा मित्र ना कोणाचा शत्रू, मात्र शनी प्रत्येक राशीच्या व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देण्याचे काम शनी करत असतो. गेले वर्ष म्हणजेच सन दोन हजार तेवीस हे वर्ष शनीचे वर्ष म्हणून ज्योतिषशास्त्रात ओळखले गेले होते. परंतु नवीन वर्षाच्या म्हणजेच सन दोन हजार चोवीसच्या जानेवारीच्या सुरुवातीलाच शनीने आपल्या मूळ त्रिकोण राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. तीस वर्षांनी कुंभ राशीमध्ये असलेले शनी आता या गोचराची वर्षपूर्ती करत आहेत. शनीच्या प्रभावाचा एक टप्पा यामुळे पूर्ण होणार आहे. त्याचा पुढचा टप्पा आणि त्यामधील प्रभाव आता आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. सतरा जानेवारी दोन हजार चोवीसला एका वर्षाच्या कालखंडानंतर शनीच्या प्रभावाचा दुसरा टप्पा सुरुवात होणार आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे शनीला शुभ अशुभ परिणाम आणि कर्मानुसार फळ देण्याचा अधिकार आहे. येत्या कालावधीमध्ये खालील राशींच्या व्यक्तींना शनी अत्यंत मोक्याच्या ठिकाणी येत आहे. परिणामी या राशींना सर्वतोपरी बदल अनुभवता येणार आहेत. शनी ग्रहाच्या कृपेने या राशीच्या लोकांना धन, आरोग्य व प्रगती अनुभवात येऊ शकतात. या राशी व्यक्तींच्या जीवनातील अडीअडचणी, कटकटी आणि विविध समस्या शनी आता दूर करून त्यांना चांगले दिवस बहाल करणार आहेत. आता पाहूया कोणत्या त्या राशी आहेत ज्यांना शनीच्या कृपेने सुख, समाधान आणि समृद्धी अनुभवायला मिळणार आहे. शनी महाराज कुंभ राशीतील स्थान कर्क राशीच्या करिअर व कामाच्या ठिकाणी असल्याने कर्क राशीच्या लोकांना शनीची कृपा अनुभवास मिळू शकते. या राशीच्या मंडळींना नव्या नोकरीच्या संधी मिळू शकतील. आपल्यावरील शनीच्या अडीच वर्षांच्या ढय्या प्रभावाची समाप्ती होत असल्याने त्यामुळे या राशीच्या लोकांचा मानसिक ताण, तणाव आता कायमचा दूर होऊ शकतो. आता तुम्ही अत्यंत समजूतदारीने गोड बोलून आपली कामे करून घ्या. स्वतःच्या हिताला जास्त प्राधान्य द्या. विवाहित महिलांसाठी आता सुखाचा काळ सुरू होणार आहे. शनीच्या आशीर्वादाने तुम्हाला खूपच लाभदायक असे दिवस अनुभवात येऊ शकतील. शिवाय अचानक मोठ्या धनलाभाचे संकेतही शनी तुम्हाला देत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनशैलीमध्ये चांगली सुधारणा होईल. शनीच्या कृपेमुळे कटकटी संपून चांगले दिवस आल्याने तुम्हाला मानसिक समाधानसुद्धा अनुभवात मिळणार आहे. शनीची कृपा असणारी दुसरी रास म्हणजे तूळ रास होय. तूळ राशीच्या लोकांना वैवाहिक जीवनामध्ये आता चांगले वातावरण अनुभवास येऊ शकते. तुम्हाला आता जोडीदाराचा इतका भक्कम पाठिंबा लाभू शकतो की आजवर फक्त स्वप्नात असलेल्या गोष्टी तुम्ही प्रत्यक्षात आणू शकाल. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये कुटुंबासह फिरायला जाण्याचे योग तुम्हाला आहेत. परीक्षांसाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना शनीच्या कृपेने उत्तम असे शैक्षणिक यश पाहायला मिळू शकतो. विद्यार्थी वर्गांसाठी हा कालावधी अत्यंत लाभदायक असा सिद्ध होऊ शकेल. प्रेमाच्या नात्यातील गोडवा वाढू शकतो. प्रेमात असलेल्या व्यक्तींना सुखद अनुभव येतील. अविवाहित लोकांना लग्नासाठी चांगले प्रस्ताव येऊ शकतील. गुंतवणुकीवर भर दिल्यास भविष्यामध्ये त्यातून चांगले लाभ होतील. धनुराशीच्या लोकांना सुद्धा शनीच्या गोचराचा उत्तम प्रभाव पाहायला मिळणार आहे. ज्या राशीच्या लोकांवर असलेला शनीच्या साडेसातीचा कुप्रभाव आता संपणार आहे. तुम्ही तुमच्या मनाला आवडेल तसे वागायला आता मोकळे आहेत. व्यवसायामध्ये जोडीदाराची साथ लाभू शकते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील. तसेच काही महिन्यात तुम्हाला पगारवाढ व पदोन्नती यासारखे लाभ पाहायला मिळू शकतील. तुम्ही तुमचे निर्णय योग्य पद्धतीने घेतल्यास तुम्हाला त्यातून प्रचंड नफा मिळू शकतो. संततीप्राप्तीसाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांना गोड बातमी मिळू शकते. याशिवाय तुम्ही एखादी जोखीम उचलायची ठरवल्यास त्यामध्ये सुद्धा तुम्हाला उत्तम यश मिळू शकते. शिवाय शनीच्या कृपेने आरोग्य उत्तम राहणार असल्याने मानसिक प्रसन्नता अनुभवास मिळू.